नमस्कार सर्वांना, शुभ संध्याकाळ. बघू शकता आज तुपाच्या भरण्या मी एवढ्या भरून ठेवल्यात, म्हणजे माझी उद्या ऑर्डर येते एवढी. उद्या रविवार म्हणजे माझी कुरिअरची नाही, मला उद्या दहा किलो ह्याचे दहा किलो ह्या तुपाची ऑर्डर भरणी पॅकिंग आणि दहा किलो आपले ही काय म्हणतात ती हे पाऊच पॅकिंग. बघू शकता ही पाऊच पॅकिंग मी असं केले अर्धा किलो हे असं झाले, रवाळ झालंय चांगलं मस्त. आणि इथं पेढे बघू शकता तुम्ही, पेढे पण खूप छान झाले. मी झाकून ठेवलं तिथं खाली बघू शकता थोडे पेढे मस्त असे पेढे झाले. आणि पनीर पण आहे, पनीर खावा तूप गुलाबजाम बघू शकता. एवढे ऑर्डर मी पॅकिंग चाललंय माझं. आणि पापड पण बघू शकता तुम्ही, एक किलोत एवढे पापड बसतात, एक किलोत एवढे पापड बसतात बघू शकता. इकडे बघा हे भरून ठेवलंय असं. आज खूप खूप ऑर्डर आहे पनीरची. उद्या खा हे पनीर बघू शकता, आपलं पनीर असं आहे, एक नंबर पनीर झालंय. हॉटेल लाईनला पण खूप जात जाते पनीर. आणि एकंदरीत कोणाला पाहिजे असेल ना त्यांनी नक्की मला ऑर्डर टाका. आता माझं चाललं आहे पॅकिंग, तुम्ही बघू शकता ही पॅकिंग मशीन आहे, ही मशीनवर मी पॅक करते. तर बघू शकता तुम्ही. काम खूप असतं, कामामुळे काय होतं मला व्हिडिओ काढा होत नाही, त्यामुळे काय होतं माझा व्हिडिओ जरा दोन दिवस तीन दिवस लेट होतो. असं द्या घ्या समजून सगळ्यांनी. पॅकिंग चालू पॅकिंग केली, उरलेलं हे आहे ना त्याला पॅक हे फोडावं लागतं. अशा पॅकिंग कसं करतात बघू शकता. कट मारावं लागतं, नाही तर टोपण बसत नाही. तर ह्यांचा चाललाय गोंधळ तिकडे हेलिकॉप्टरचा. काय करावं त्यामुळे काय कामामुळे काय होतंय, मग व्हिडिओ काढायला काढाय व्हाय नाही. आवाज येत असेल तिकडचा आवाज चाललाय बाहेर. फोन मी ठेवलाय लांब. पॅकिंग चाललंय. सकाळचं लवकर उठायचंय, व्यायामाला जातोय दररोज. बघू शकता असं म्हणजे चाललंय पॅकिंग आहे असं. कवच पॅकिंग करून ठेवलं, पेढे पण आहेत.